सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
श्रीपती सावंत सर यांचे आकस्मिक निधन. सामाजिक चळवळीतील बाप माणूस हरपला. सामाजिक चळवळीतील बाप माणूस आणि भीष्माचार्य म्हणून ज्यांच्या नावाचा लौकिक होता असे श्रीपती सावंत सर यांचे अल्पशा आजाराने काल निधन झाले. श्रीपती सावंत सर यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य सामाजिक कार्यासाठी समर्पित केले होते. सामाजिक चळवळीतील ते ज्येष्ठ असल्याने सर्वच दलित संघटना आणि इतर सर्वच पक्ष संघटनांमध्ये त्यांना आदराचे आणि सन्मानाचे स्थान होते. त्यांनी आपल्या सामाजिक कारकिर्दीत अनेक कार्यकर्ते घडवले असून अनेक जण त्यांना गुरुस्थानी मानत होते. अत्यंत संयमी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असल्याने सर्वांचेच ते आवडते आणि लाडके होते. अनेक मोठमोठी आंदोलने त्यांनी यशस्वी केली होती. अनेकांना न्याय हक्क मिळवून दिला होता. पण त्यांच्या अचानक जाण्याने शिरोळ तालुक्याबरोबरच पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक चळवळीमध्ये फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर, प्राध्यापक सुकुमार कांबळे सर, राम कांबळे सर, प्राध्यापक मधुकर वायदंडे यांच्या खांद्याला खांदा लावून सुरुवातीच्या दलित महासंघाच्या जडणघडणीत यांचा फार मोठा वाटा आहे. यानंतर ते राम कांबळे सरांच्या राष्ट्रीय बहुजन क्रांती दलाचे प्रदेश अध्यक्ष म्हणून काम पाहत होते. परंतु त्यांनी आजतागायत जात, पंथ, पक्ष, संघटना असा कधीच भेदभाव केला नाही. सर्वांच्याच बरोबरीने आणि मिळून मिसळून त्यांनी काम केले आहे. त्यामुळे ते सर्वांचेच प्रिय होते. त्यांच्या डिक्शनरी वेळ काळ नाही हा शब्द कधीच नव्हता. सर्वांच्याच अडीअडचणीला आणि संकटाला ते धावून जात होते. त्यांनी कधीच वेळ काळ पाहिला नाही किंवा कधीच कोणाच्या कामाला नाही हा शब्द काढला नाही. त्यांची शारीरिक प्रकृती आता त्यांना साथ देत नव्हती. त्यांना अनेकांनी आता दगदग न करण्याचा आणि विश्रांतीचा सल्ला दिला होता. तरी पण ते अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दुसऱ्यासाठी आणि समाजासाठी जगत राहिले. त्यांची निधन वार्ता समजताच अनेक पक्ष संघटनांचे राजकीय पुढारी त्यांच्या चिपरी येथील निवासस्थानाकडे धाव घेत होते. अनेक कार्यकर्ते आणि नेत्यांना सुद्धा अश्रू आवरता आले नाहीत. त्यांच्या जाण्याने एका मोठ्या पर्वाचा अस्त झाला आणि सामाजिक चळवळीतील बाप माणूस हरपला अशाच प्रतिक्रिया सर्वत्र ऐकायला मिळत होत्या. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव त्यांचे पार्थिव जयसिंगपुरातील क्रांती चौकात अंत्यदर्शनासाठी थोडा वेळ ठेवण्यात आले होते. अंत्यदर्शनासाठी यावेळी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे सर, राष्ट्रीय बहुजन क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष राम कांबळे सर, संजय पाटील यड्रावकर व अनेक पक्ष संघटनांचे प्रमुख आणि पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, सून, मुली, जावई, नातवंडे असा भला मोठा परिवार आहे.
रक्षा विसर्जन बुधवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी अंकली टोल नाक्यावरील वैकुंठ धाम येथे आहे. रक्षा विसर्जनानंतर शोकसभेचे आयोजन करण्यात आले आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.